करू आहे.
मतदारसंघातून तब्बल त्रेपन्न हजाराचं लीड दिले. पण भावांनो, लोकसभा तो सिर्फ झाकी थी, विधानसभा अभी बाकी है. कारण दोन अडीच वर्षात महाराष्ट्राचं बदललेलं राजकारण आपण पाहिलं. आतापर्यंत आपण ऐकलं होतं पायातली चप्पल विकत घेता येते, अंगातला शर्ट विकत घेता येतो, पण नेते, आमदार आणि मंत्री विकत घेतले जातात हे महाराष्ट्रानं दोन अडीच वर्षात पाहिलं. ऐकलं ना, पन्नास खोके म्हणजे माननीय उद्धव साहेब ठाकरे हे रणांगणात लढत असताना नाही, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना चाळीस आमदार फोडण्यात आले. सुरत, गोवा, गुवाहाटी, मशालीची धग आम्हाला माहिती आहे की ती शिवसेनेच्या मनात जी ही धग आहे, शिवसैनिकीच्या शिवसैनिकाच्या मनात ही जी धग आहे, ती या गोष्टीचा वचपा आपल्याला काढावाच लागेल. बरं, हे मान्य उद्धव साहेब ठाकरेंच्या बाबतीत झालं. त्यानंतर दोन जुलै दोन हजार तेवीस ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात आला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात येत असताना ज्या नेत्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं त्या नेत्यांना ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची भीती दाखवून हातोहात लोकांनी भूमिका बदलली आणि लोकांनी भूमिका बदलल्यानंतर जे निष्ठावंत राहिले, जे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहिले, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहिलेल्या प्रत्येक मावळ्याची ही निवडणूक. आणि म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना ही केवळ आमदारकीची नाही, केवळ विधानसभेची नाही, ही महाराष्ट्र धर्म जपण्याची निवडणूक आहे. आणि आपले अधिकृत उमेदवार अभिजीत आबा पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अभिजीत आबा तुम आगे बढ़ो.
माझं झालं की बोला, माझ्यानंतर आबा बोलतील. मी निघाल्यानंतर मी तुम्हाला कारण सांगितलंय, दीडचा टेक ऑफ आहे, त्यानंतर आबा सविस्तर बोलतील. पण माणूस असावा असा नशिबान असावा. म्हणजे ज्या मतदारांनी एक वेळी लोकसभेला आदरणीय पवार साहेबांना मतदान केले आणि तोच पवार साहेबां त्याच पवार साहेबांचा पठ्ठ्या आता आमदार व्हायला तुमच्या समोर उभा आहे.
आणि नियतीने संकेत पण काय द्यावा बघा, ईव्हीएम वर नंबर आलाय म्हणजे विजयाची खूण अभिजित आबाच्याच नशिबात आहे. आणि ही गोष्ट लक्षात ठेवून महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी, महाराष्ट्राच्या समाजकारणासाठी, राजकारणासाठी समोर वेगवेगळी चिन्ह असतील. गुगल पे वर सहा रुपये पाठवून झालेत आपल्याला, आता परत काय पाठवायची गरज? ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. आणि दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य युवकांच्या नशिबातला रोजगार जो आहे हा रोजगार ही महायुतीचं सरकार पळवतोय. वेदांता फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग पार्क असेल, टाटा एअरबस असेल, असे प्रकल्प साडेपाच लाख कोटीचे प्रकल्प पळवण्यात आले. काल महायुतीचा जाहीरनामा आला, त्यामध्ये शेतकऱ्यांविषयी बोललं गेलं. शेतकऱ्यांविषयी बोलत असताना महायुतीचा भाग असलेला कोणत्याही नेत्यांनी दहा वेळा विचार करावा. आज महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात. विचार करा भावांनो, महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जातंय, दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी ठेवली जाते. आणि हे पाप असेल तर हे महायुती सरकारचं आहे. साधी गोष्ट बघा, कापूस उत्पादक शेतकरी खुश नाही, सोयाबीन उत्पादक शेतकरी खुश नाही, कांदा उत्पादक शेतकरी खुश नाही, टोमॅटो उत्पादक शेतकरी खुश नाही. सोयाबीनचा खर्च बघितला तर सहा हजार रुपये खर्च आणि अडतीसशे रुपये आपल्याला भाव मिळतोय. शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आणि हे होत असताना मोजक्या उद्योगपतींचं मात्र कर्ज माफ करतात. आणि म्हणून महाविकास आघाडीची जी पंचसूत्री आहे ही पंचसूत्री आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे लोकसभेला जसा तुम्ही दणका दिला, माझ्या माता भगिनी आहेत व्यासपीठावर, पण लोकसभेला दणका दिला आणि त्यामुळे लोकसभेला मतांची झाली कडकी, म्हणून यांना बहीण झाली होती लाडकी. पण एकीकडे लाडकी बहीण योजना म्हणायचं आणि दुसरीकडे मात्र परिस्थिती काय बघा, यांचेच कोल्हापूरचे भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार काय म्हटले की ज्या माता भगिनी समोरच्या सभेला जातील त्यांचे फोटो काढून आम्हाला पाठवा. म्हणजे या महायुतीच्या लोकांनी ही योजना दिली ती माझ्या माता भगिनींच्या सन्मानासाठी नव्हती, तर केवळ त्यांच्या मतावर डोळा ठेवून केलेली योजना होती. पण महाविकास आघाडीची योजना येताना महालक्ष्मी योजना आपण म्हणतो. म्हणजे प्रत्येक माता भगिनीच्या अकाउंटवर महिन्याला तीन हजार रुपये, वर्षाला सहा गॅस सिलेंडर मोफत. एवढंच नाही तर फक्त माता भगिनीला लाडकी म्हणायचं नाही, तर ती सुरक्षित राहिली पाहिजे म्हणून शक्ती कायद्याची अंमलबजावणी. जर मुलगी जन्माला आली तर तिला वयाच्या अठराव्या वर्षी एक लाख रुपये मिळणार. ही आहे महाविकास आघाडीची महालक्ष्मी योजना.
ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी ऐतिहासिक काम केलं, देशाच्या इतिहासात एकाहत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं काम कोणी केलं असेल तर त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून महाविकास आघाडीचं दुसरं सूत्र आहे, तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आणि शेतमालाला हमी भाव देणार. तिसरी महत्वाची गोष्ट, युवकांसाठी जे रोजगार आमच्या हातातोंडातून समोरून पळवण्यात आले, या तब्बल साडेबारा लाख युवकांना पाच वर्षात रोजगार दिले जाणार. दरवर्षी अडीच लाख तरुणांना नोकऱ्या मिळणार आणि जे सुशिक्षित बेरोजगार असतील यांना महिन्याला चार हजार रुपये बेरोजगारी भत्ता दिला जाणार. हे महाविकास आघाडी सरकारचं वचन आहे. जी चौथी महत्वाची गोष्ट आहे, आपण जर कुणी ऍडमिट झालं, हॉस्पिटलमध्ये कुणी ऍडमिट झालं तर पोरांच्या शिक्षणासाठी, पोरीच्या लग्नासाठी जमवून ठेवलेली रक्कम हॉस्पिटलचं बिल द्यायला जाते. पाहुण्या रावळ्याला फोन करायला लागतो, बिल लई झालंय. एक तर डॉक्टरला सांगावं लागतं बिल कमी कर, नाही तर पाहुण्या रावळ्याला फोन करावा लागतोय. या सगळ्यातून उपाय निघावा यासाठी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून तब्बल पंचवीस लाख रुपयांचा आरोग्य विमा हा प्रत्येक कुटुंबाला मिळणार आहे. आणि पाचवी फार महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या समाजाचं म्हणणं आहे, वेगवेगळ्या समाजाची मागणी आहे आणि ही न्याय्य मागणी आहे. पण भारतीय जनता पक्ष एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधात फक्त भिडवण्याचं काम करतोय. पण महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर जात निहाय जनगणना होणार आणि आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्याच्या वर नेली जाणार. ही एक फार महत्वाची गोष्ट महाविकास आघाडी सरकार आल्यावर होणार. आज जवळपास महाराष्ट्रातल्या ऐंशी नव्वद मतदारसंघातून जाऊन आलोय, तेच सांगितले पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण नेण्यासाठी महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात सांगितलंय जात न्याय जनगणना होणार, जेणेकरून जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. त्यामुळे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी करायची असेल तर महाविकास आघाडीचं सरकार हे राज्यात आणणं गरजेचं आहे. आणि म्हणून भावा, आपण जो हक्क मागतो हा हक्क डावलण्यासाठी महायुतीची लोक येऊन आपल्याला सांगतात नाही नाही आता एक है तो सेफ है. आता ते म्हणतात बटेंगे तो कटेंगे. पण बटेंगे तो कटेंगे म्हणणाऱ्यांना सांगू इच्छितो, बटेंगे तो कटेंगे सारखं विषारी बीज तिकडं गंगा यमुनेच्या भुसभुशीत मातीत उगवत असल. हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे.
अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन, बारा बलुतेदार, सोळा अलुतेदारांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी इथंच स्वराज्य निर्माण केलंय. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या अभिमानासाठी, महाराष्ट्र धर्म राखण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धव साहेब ठाकरे, माननीय राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वामधलं महाविकास आघाडी सरकार आणण्यासाठी तुमचं एक बहुमोल मत तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच दिलं पाहिजे. कारण तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय राहुलजी गांधींना मत. आणि म्हणूनच आपल्याला कळकळीची विनंती करतो की अभिजित आबा पाटलांसारखा एक उमदा तरुण जो सहकाराच्या माध्यमातून, उद्योगाच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून सातत्यानं या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अभिजित आबा आमदार म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं थेट लक्ष हे माढा विधानसभा मतदारसंघावर असणार याची तुम्हाला खातरजमा देतो. आणि ईव्हीएम वर आपला नंबर आहे. नियतीने विजयाची खूण केली, आता फक्त तुम्ही बटन दाबा आणि माढा विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त तुतारी वाजवा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद साहेब, तुमच्या आशीर्वादानं निश्चितपणानं माढा मतदारसंघाचा आवाज सदनामध्ये पोहोचेल.
होत आहेत. अशा स्वरूपाचे.
यानंतर प्रवेश यानंतर करगाव गावचे काही कार्यकर्ते, नेते मंडळी आपल्या अभिजित आबांना जाहीर पाठिंबा देत आहेत. माननीय अनिल पवार, बाजीराव धोत्रे साहेब, ॲडव्होकेट युवराज देशमुख साहेब, समाधान गुंड, धनंजय गुळमे, सुनील झिरपे, ओंकार झिरपे, महेशजी पवार साहेब, दिनकर माने, विजय पवार आणि विठ्ठल गुळमे, संजय पाटील घाटणेकर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
बहिणींचा मित्रांचा यांचा स्वभाव याच स्वभावांमध्ये त्यांचा प्रभाव आहे. घराघरातला माणूस आबा पाटील त्यांचं नाव आहे,
संजय पाटील घाटणेकर यांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नाव आहे. नव्या उमेदीचा नव्या दमाचा माणूस आपला साधा, नव्याच पर्व नवी बहार, नेकी इरादा, आबा पाटील विकासाचा वादा, अभिजित पाटील प्रगतीचा वादा.
माननीय अनिल पवार, बाजीराव धोत्रे, ॲडव्होकेट युवराज देशमुख, समाधान गुंड, धनंजय गुळमे,
नव्या उमेदीचा नव्या दमाचा माणूस आपला साधा, नवेच पर्व नवी बहार,
उजेक शेख यांचा देखील जाहीर पाठिंबा आबांना होतो आहे. आणि यानंतर लगेचच संजय पाटील घाटणेकर आपले मनोगत व्यक्त करतील.
आबा पाटील विकास.
हॅलो हॅलो आज हॅलो.
संजय पाटील घाटणेकर आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. कृपया त्यांना विनंती आहे की आपलं मनोगत त्यांनी व्यक्त करावं.
दोन हजार चोवीसच्या या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आज आपल्या या करकंब गावामध्ये आपले लाडके उमेदवार
भाऊ दोन मिनिट बोलू मी लगेच. नुसतं बोलतो ते हे धनगरवाडी.
लाडके उमेदवार अभिजीत आबा पाटील यांच्या प्रचारासाठी आज आपले सगळ्यांचे लाडके खासदार सन्माननीय सन्माननीय अमोलदादा कोल्हे यांची सभा इथं आयोजित केली होती. अमोलदादा कोल्हे हे आपल्याला मार्गदर्शन करून पुढच्या सभेसाठी रवाना झालेले आहेत. आणि पहिल्यांदाच मी दिलगिरी व्यक्त करतो, मला या सभेसाठी यायला थोडा उशीर झाला, कारण आबा तिकडे करमाळ्यात बी एक आबा निवडून आणायचे, ती पण माझ्यावर जबाबदारी आहे. या वेळेला माढा विधानसभा मतदारसंघ, आता कृपया वेळेअभावी व्यासपीठावरील नावं घेत नाही, फार मोठं व्यासपीठ आहे आणि निश्चितपणानं नावं घ्यायला वेळ जाईल. आबा सर्व सन्माननीय व्यासपीठ आदरणीय, यावेळेस माढा विधानसभा मतदारसंघ आणि करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये एक अतिशय चांगली गोष्ट होणार आहे, एकच होणार आहे, ती म्हणजे दोन्ही शिंदे पडून दोन पाटील आमदार होणार आहेत. आणि एका गावचा पाटील म्हणून मला ह्याचा इतका अभिमान आहे, इतका अभिमान आहे. आणि सगळी पाटलं एक झालेत आता, आणि पाटलाचं जावई सुद्धा आपल्या बरोबर आले, भारत आबा शिंदे.
मी जास्त वेळ घेणार नाही. तुम्हाला तुम्हाला जे अपेक्षित आहे ती मी काय आज बोलणार नाही, ते झालं उपळायलाच. थुकलेला तांबूळ एकदा पुन्हा काय तोंडात घ्यायचा नसतो. आजची आज एकादशी आहे आबा. आज ए अरे काय कालवा लावलाय, शांत राहा सरपंच, जरा शांतीला घ्या. आज एकादशी आहे आणि आपण या पांडुरंगाच्या भूमीमध्ये आहोत, विठ्ठलाच्या भूमीमध्ये आहोत. आपण पांडुरंगाचे सगळे भक्त आहोत. आणि योगायोग बघा, ज्या जो पांडुरंग संकटात आला अफजल खानाच्या स्वारीच्या वेळेस, तुम्हाला इतिहास माहित असेल, कुणाला नसेल सांगतो, त्या पांडुरंगाचं ज्यांनी संरक्षण केलं, ज्या घराण्याने संरक्षण केलं, ज्या पांडुरंगाच्या मूर्तीला सुरक्षित ठेवलं, ते देगावच्या पाटील घराण्यासाठी आणि त्या अभिजित पाटलासाठी, त्यांना विजयी करण्यासाठी आणि इथली गद्दारी करण्यासाठी जे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतात आणि खऱ्यानंच आपल्याला जे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज म्हणून ज्यांना आपण ओळखतो, ते आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब आशीर्वाद द्यायला आपल्यासाठी आले, पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन आले. याच्यासारखा योगायोग मित्रांनो दुसरा कुठलाही नाही. उद्या उद्याच्या वीस तारखेला हे जे आमच्याकडचे भैया आहेत, काल कालच्या आरणचे भाषण मी ऑनलाईन ऐकत होतो, मला काय आरणची सभा माहित नव्हती त्यामुळे मी येऊ शकलो नाही. आबा ऑनलाईन ऐकत होतो, आबानी बोलले, बरोबर बोलले आबा. आ ते म्हणले हा गडी खुश असतो का नाराज असतो हीच कळत नाही. आणि मग असा हा भैया ज्यांनी तुमच्याकडे काय या विजय शुगरच्या माध्यमातून काय भानगड केली असेल तर तुमच्या सुद्धा लक्षात दोन वर्षांनी येईल मित्रांनो, अजून येणार नाही. परंतु आमच्या भागामध्ये सर्वसाधारण त्यांच्याच बाजूला असणाऱ्या शेतकऱ्यावरती किंवा कामानिमित्त कारखान्यावर त्यांच्या ट्रॅक्टर लावायला जाऊ द्या, खतं आणायला जाऊ द्या, ड्रीप आणायला जाऊ द्या, किंवा अजून कुठल्या कामाने जी शेतकरी गेले त्यांच्या अपरोक्ष त्यांना न कळता हजारो शेतकऱ्यांच्या मित्रांनो नावावरती त्यांनी कर्ज काढलेत आणि त्यांची सगळ्यांची बँक खाती ती क्लोज झालेत, कर्ज थकलेत, लोकांना नोटिसा येत आहेत.
आणि परेशान लोक आहेत आणि अक्षरशः इतके परेशान आहेत की त्यांना कुणाकडे दाद मागावी कळत नाही. त्यांच्याकडे जर गेले हे बाबा आमचं कर्ज भरा तर ते ते पैसे भरत नाहीत. त्या पैशातून दुसरा कारखाना मात्र काढतेत, पण ह्या गोरगरीब आणि सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे पैसे मात्र भरत नाहीत. या करकंब गावला गावावर त्यांनी खूप अन्याय केलेला आहे. त्या परिसरावरती, कुठल्या भागावरती तुम्ही करकंबची लोक आहेत तिथं नेते मंडळी बोचरे वस्तीचे आहेत का, कोणी आलेत का? आम्ही आठ नंबर कालवा आरण तुळशीवरून इकडे आणण्यासाठी, या करकंबला पाणी आणण्यासाठी खूप प्रयत्न केला बोचरे वस्तीच्या तलावात पाण्यास सोडण्यासाठी, परंतु त्यांनी ते पाणी सगळं अडवून निमगावला अडवलेलं आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ऐन एप्रिलच्या मेच्या महिन्यामध्ये सुद्धा हे निमगावला ह्या दोन्ही आमदारच्या उसात बेडकं ओरडते ती. आणि ही करकंब असेल, तुळशी, आरण, बैरागवाडी, जाधववाडी, मोडनेम या परिसरामध्ये मित्रांनो चिमणीला प्यायला सुद्धा पाणी राहत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग वर्षानुवर्ष हा अन्याय चालू आहे. आम्ही सगळ्यांनी अतिशय संघर्ष केला, आंदोलनं केली, परंतु अजून तरी काही उपयोग झालेला नाही. आबा, मला तुम्हाला या सभेच्या माध्यमातून एक विनंती करायची आहे की आपण आमदार झाल्यानंतर हा जो आठ नंबर कालवा आहे, सात नंबर कालवा आहे, याच्यातून किमान या बोचरे वस्तीच्या तलावापर्यंत तरी हा तलाव उजनीच्या पाण्यानं भरला पाहिजे. एवढी व्यवस्था ही सोपी गोष्ट आहे, फार अवघड नाही. थोडस तिथं प्रशासकीय कौशल्य पणाला लावावं लागेल. एवढं काम या परिसरासाठी करा. इतर कामं तर तुम्ही आपण आरोग्याचे असेल, शिक्षणाचे असेल करणारच आहात. माढा तालुक्यातील अठ्याहत्तर गावामध्येच रणजित भैयाचा मोठ्या प्रमाणात पराभव होणार आहे मित्रांनो. तुमच्या भागातलं जी काय मताधिक्य आहे ती तुम्ही किती ओव्हरलोड करायचं, किती लीड नावाला आणायचं, ती तुमच्या भागावर मित्रांनो अवलंबून आहे. आमच्या भागातच त्याला आम्ही तिथं गाडलेला आहे. शरद पवारांच्यावर जी ज्यांनी गद्दारी केली त्या गद्दाराला हा माढा तालुका कधी कदापि माफ करणार नाही. पवार साहेबांना मानणारा माढा तालुक्यामध्ये घराघरामध्ये गावागावामध्ये माणसं आहेत. ती माणसं उद्याच्या वीस तारखेला तुतारी समोरील तुतारी धारी जो माणूस आहे त्याच्या समोरील बटन दाबून अभिजित आबा यांना प्रचंड मताधिक्याने विजय करतील एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर ज्योतिताई कुलकर्णी आपले मनोगत व्यक्त करतील. ज्योतिताई कुलकर्णी मॅडम.
कुठं बसू आता? कुठं बसू काय? बायांच्या कुठं बसू?
आदरणीय अभिजित आबा व सन्माननीय व्यासपीठ, आज साईनाथ भाऊंनी तीस वर्षापूर्वीचं आमदार साहेबांचं राजकारण त्याच्याविषयी आपल्याला आता मार्गदर्शन केलं. साईनाथ भाऊंचं भाषण अत्यंत अभ्यासपूर्ण होतं, ऐकलं असेल तर आपण. एका कृषीभूषण शेतकऱ्याची हत्या करून त्याच्या मुलांचा बाप मारून आज आबांना विचारण्यात आलं होतं की सांगण्यात आलं होतं की माझ्या मुल माझ्या मुलाच्या मागे त्यांचा बाप खंबीर आहे. तर आता ह्या सुज्ञ मतदारांनी ठरवावं की कुणामागं थांबायचं आणि कुणामागं नाही. माढा तालुक्यामध्ये उद्योगधंदे निर्माण झाले का नाही मला माहित नाही, पण माणसं मारण्याचा उद्योग मात्र आमदार साहेब आणि त्यांच्या नातेवाईकांमार्फत नक्कीच झालेला आहे. आज ह्या क्रूर दहशतीच्या राजकारणाचा अंत होण्याची खरंच गरज आहे. हे परिवर्तन होण्यासाठी आज एक तरुण आपल्यासाठी आमदार इथं आमदारकी लढण्यासाठी अभिजित आबा तरुण तडफदार नेतृत्वाने पुढे उभे आलेले आहेत. त्यांना तसंच खासदार साहेबांचंही, तरुण खासदार साहेब धैर्यशील दादा मोहिते पाटील यांचंही सहकार्य आहे. इथं तरुण आमदार जसा खासदार जसा बदलला गेला, आमदार नवा खासदार नवा, तसा आज ह्या तालुक्याला आमदारही नवाच मिळणार आहे. इथं मांडण्यासारखे खूप मुद्दे आणि अभ्यासू वक्ते असल्यामुळे मी माझं भाषण थोडक्यातच संपवणार आहे. पण मी आबा तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की आता जे बाबा येऊन सांगितले की मी झोपेत ना जागा होऊन इथं तुमच्यासाठी मतदान करायला आलेलो आहे पुढे, तसं आज पांढरीचा पांडुरंग सुद्धा चार महिने झोपेत ना जागा.